भावसार सेना सेवा समिती ट्रस्ट नांदेडच्या वतीने आद्यसंघटक श्री महादेवरावजी तेलकर यांची एकशे सत्तरवी जयंती उत्साहात साजरी. भावसार सेना सेवा समिती ट्रस्ट नांदेडच्या वतीने आद्यसंघटक श्री महादेवरावजी तेलकर यांच्या एकशे सत्तरव्या जयंती सोहळ्याचे आयोजन हे स्वप्नपूर्ती निवास, गुरु रामदास नगर, काळेश्वर रोड, विष्णुपुरी, नांदेड या ठिकाणी दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी करण्यात आले होते. प्रथमतः श्री महादेवरावजी तेलकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून उपस्थित मान्यवर मंडळींनी त्यांना अभिवादन केले. त्यानंतर उपस्थित मंडळींचा यावेळी यथोचित सत्कार करण्यात आला. त्यानंतर भावसार समाजातील समाज बांधव तसेच पाहुणे मंडळींनी आपले मनोगत व्यक्त केले. तसेच आद्य संघटक श्री महादेवरावजी तेलकर यांच्या एकशे सत्तरव्या जयंती सोहळ्यानिमित्त भावसार समाजातील समाज बांधवांना शुभेच्छा दिल्या. या जयंती सोहळ्यानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. गणपती सजावट, महालक्ष्मी सजावट तसेच रांगोळी स्पर्धेतील विजेत्यांना यावेळी बक्षीस वितरण करण्यात आले. त्याचप्रमाणे मुख्यमंत्री वयोश्री योजनेचे फॉर्म देखील पासष्ट वर्षांवरील ज्येष्ठांना यावेळी वाटप करण्यात आले. तसेच डॉक्टर शिवराज ढगे यांच्या वतीने समाज बांधवांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या जयंती सोहळ्याला भावसार समाजातील समाज बांधवांची यावेळी मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
नांदेड जिल्ह्यातच नाही तर पूर्ण महाराष्ट्रात या प्रकारची जयंती साजरी केली पाहिजे. कारण महादेवराव तेलकरांनी जे संस्थापक सदस्य आहेत भावसार समाजाचे, ज्यांनी या समाजाला एवढं मोठं दान दिलं आहे की एक प्रकारचं त्यांच्या समाजावर त्यांचं ऋण आहे, ते ऋण प्रत्येकाने फेडलं पाहिजे. प्रत्येक भावसारांनी यासाठी पुढे आलं पाहिजे. प्रत्येक भावसार जिल्ह्यात जेवढे जे काही जिल्ह्यात आहेत प्रत्येक जिल्हाध्यक्षांनी किंवा तालुका अध्यक्षांनी, विदर्भाच्या, महाराष्ट्राच्या प्रत्येक लोकांनी या मा या महादेवरावजी तेलकर यांना अभिवादन केलं पाहिजे. आणि त्यांच्या प्रत्येक ठिकाणी जसे ज्याप्रमाणे आता गणपतीचा उत्सव झाला, जावळे सरांच्या बाबतीत आपण बोलतोय की बा गणपतीचे संस्थापक ते जावळे सर होते, त्याचप्रमाणे भावसार समाजाचे संस्थापक जे आहेत तर त्यांचा सुद्धा उदय उदय झाला पाहिजे, दोन्हींचा उदय झाला पाहिजे. या दृष्टिकोनातून हा उत्सव सर्व भावसारांनी साजरा केला पाहिजे.
सर्वप्रथम महादेवरावजी तेलकर यांच्या एकशे सत्तरव्या जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. महादेवरावजी तेलकर यांच्या जयंतीनिमित्त आज दिवसभर भरगच्च कार्यक्रम राबवण्यात आलं. त्यामध्ये गणपती सजावटचे जे का केलेले आहेत त्यांचं फर्स्ट सेकंड नंबर काढलेले आहे. गणपती सजावट, त्याचबरोबर महालक्ष्मी सजावट, रांगोळी स्पर्धा असे अनेक कार्यक्रम घेतलेले आहेत. त्याचबरोबर अन्नदानचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. आज सर्व या ठिकाणी सांगायचं आहे, जे भावसार समाजासाठी आणि इतर मागासवर्गीय समाजासाठी ज्या वेळेला भारत पारतंत्र्यामध्ये होतं त्या वेळेला समाजासाठी काम करणारे, स्वतःच्या घरावर तुळशीपत्र वाहून काम करणारे असे आदर्श प्रेरणास्थान महादेवरावजी तेलकर यांची आज जयंती आहे. त्या जयंतीच्या माध्यमातून मला समाजांना, भावसार समाजांना एवढं सांगायचं आहे की हे यांची जयंती फक्त आणि फक्त नांदेडमध्ये साजरा न करता आताच माळवे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे सगळं महाराष्ट्रात झालं पाहिजे. माळवे साहेबांची एक संकल्पना आहे, आदर्श मध्ये विचारांची दर्शन यात्रा महाराष्ट्रामध्ये निघालं पाहिजे असे त्यांनी या भाषणामध्ये मांडलेलं आहे. त्यांच्या मताशी मी सहमत आहे आणि यांची विचार यात्रा निघणं आणि त्यांचे विचार सर्वसाधारण तळागाळापर्यंत जाणं गरजेचं आहे, एवढंच या ठिकाणी बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. वंदे मातरम, जय हिंद.
जय हिंगलाज, जय भावसार. आज या ठिकाणी माधवरावजी तेलकर यांची एकशे सत्तरवी जयंती साजरी करण्यात आली. त्या अनुषंगाने भावसार सेनेअंतर्गत विविध स्पर्धांचे आयोजन केले होते. सार्वजनिक गणेशोत्सव सजावट स्पर्धा, महालक्ष्मी सजावट स्पर्धा यांचे आयोजन केले होते. तसेच रांगोळी स्पर्धा, तसेच भाषण स्पर्धा, तसेच या ठिकाणी भावसार सेनेअंतर्गत या ठिकाणी आरोग्य तपासणी या ठिकाणी ठेवलेली आहे. असे विविध उपक्रमांचे भाव भावसार सेनेअंतर्गत या ठिकाणी आयोजन केले होते. या ठिकाणी मी सर्वांना माधवरावजी तेलकर यांच्या जयंतीनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि फक्त नांदेडच नव्हे, संपूर्ण महाराष्ट्रात, संपूर्ण भारतभरात माधवरावजी तेलकर यांची जयंती साजरी व्हावी अशी मी इच्छा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंगलाज, जय भावसार.
नमस्कार, मी डॉक्टर शिवदास ढगे, श्री समर्थ क्लिनिक, जुना कौठा, नांदेड यांच्यातर्फे येथे जमलेल्या सर्व जनतेचे श्री माधवरावजी तेलकर यांच्या जयंतीनिमित्त जमलेल्या सर्व बांधवांची मोफत आरोग्य तपासणी शिबिर घेण्यात येत आहे. याच्यात बी पी, शुगर, वजन, उंची व B M I, body mass index पूर्ण शारीरिक तपासणी करून त्यांना उपचार देण्यात येत आहे.
नमस्कार. सर्वप्रथम माझा सर्वांना जय हिंगलाज, जय भावसार. मी सभागती कल्पना रमेश पुरनाळे, नांदेड सेना सेवा समिती ट्रस्ट नांदेड या ठिकाणची मी या उपाध्यक्ष या पदी आहे. आज या ठिकाणी महादेवजी तेलकर हे आद्य संघटक, थोर स्वातंत्र्य सेनानी आणि एक आदर्श व्यक्तिमत्व, स्वातंत्र्य स्वातंत्र्यपूर्व काळातील प्रथम वर्ग न्यायाधी न्यायदंडाधिकारी आणि भावसार समाजे समाजभूषण असे होते आणि त्यामुळेच त्यांची एकशे सत्तरवी जयंती या ठिकाणी भावसार सेना सेवा समिती ट्रस्ट नांदेडतर्फे आयोजित करण्यात आलेले आहे. यामध्ये विविध कार्यक्रम आम्ही घेतलेले आहेत, जसे मोफत आरोग्य शिबिर या ठिकाणी डॉक्टर ढगे यांनी या ठिकाणी मोफत आरोग्य शिबिर घेतलेले आहे. तसेच अंकशास्त्र तज्ज्ञ ढगे गुरुजी यांनी सुद्धा त्यांचं या ठिकाणी विविध योगदान या ठिकाणी दिलेलं आहे. त्यानंतर आम्ही महालक्ष्मी सजावट आणि गणपती सजावट याचं बक्षीस या ठिकाणी वाटप केलेलं आहे. बक्षिसाचं ह्यासाठी आयोजन केलेलं आहे की याद्वारे भारतीय संस्कृती आणि भारतीय परंपरा यांचा एक जो अतूट संगम असतो तो ह्या ठिकाणी प्रगट झालेला आहे. नांदेडच नाही तर महाराष्ट्रामधून सुद्धा, संपूर्ण महाराष्ट्रामधून आम्हाला या ठिकाणी खूप प्रतिसाद मिळालेला आहे आणि यामधून महालक्ष्मीच्या सजावटीमधून महिलांचं कौशल्य जे आहे ते सुद्धा या ठिकाणी दिसून आलेलं आहे. असे भरगच्च कार्यक्रम, रक्तदान शिबिर, अन्नदान वाटप या ठिकाणी असे विविध कार्यक्रम जयंतीनिमित्त घेण्यात आलेले आहेत.
श्री माधवरावजी तेलकर यांच्या जयंतीनिमित्त जमलेल्या सर्व भावसार समाजातील बंधू भगिनी, माता आणि सगळ्या प्रकारचे व्यक्तिमत्व, लहान मुले, विद्यार्थी या सर्वांचं मी सर्वांच्या वतीने हार्दिक स्वागत करतो. मला फक्त एकच सांगायचं आहे की हे जे महादेव महादेवरावजी तेरकर जे होते, हे त्यांना मर्यादित न ठेवता फक्त इथं जे जमलेला उपस्थित समुदाय आहे, फक्त हे यांनीच फक्त समाजसेवेचं आपल्या अंगावर काही ओझं घेतलं का? घरामध्ये बसलेले समाजातील इतर जे व्यक्ती आहेत त्यांना मी सांगू इच्छितो, म्हणजे त्यांच्यावर मला लांछन लावायचं नाही किंवा त्यांच्यावर मला टीका करायचं नाही. माझी एकच इच्छा आहे की या कार्यक्रमाला जे अनुपस्थित राहिले त्यांनी सुद्धा इतर वेळी किंवा वेळोवेळी अशा प्रकारे जे कार्यक्रम होतात इथं उपस्थित राहावं. एवढंच बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
जय हिंगलाज, जय भावसार. मी भावसार समाज सिडको अध्यक्ष आणि अ, हे भावसार सेनेचे जे रामदासजी पेंडकर आहेत, त्यांनी या महाराष्ट्रामध्ये अ, आद्य आपले संघटक आहेत जे माधवरावजी तेरकर यांची जयंतीला यांनी सुरुवात केली. यांचे मी तर मनापासूनही त्यांचे आभार मानतो आणि तसेच त्यांची जी प्रेरणा आहे ती प्रेरणा म्हणजे सगळ्या महाराष्ट्रातच नव्हे तर पूर्ण ऑल भारतामध्ये ही प्रसिद्धीत व्हावे आणि सर्वांनी जयंती दिन साजरा करावा. आपला कोणीतरी समाजसेवक आणि आद्य संघटक माधवरावजी तेरकर हे इंग्रजाच्या काळापासून त्यावेळेस त्यांनी ते सरकारी नोकरी त्यांना होती, ते पी एस I होते त्यामध्ये, तरी त्यांनी एवढं हे ड्युटी नोकरी स्वतःचं हे कर्तव्य करूनही त्यांनी समाजाला संघटित केलं. हे त्यांचे आभार आजही आपण सर्वांनी मानले पाहिजे आणि त्यांचं उपकार आपल्यावर भरपूर आहेत. तर अशा व्यक्तींची आपण वेळोवेळी वर्षोवर्षी आपण त्यांची जे जयंती आहे साजरी करावीच, ही मी सर्व समाजांना मी सांगतो, भावसार समाजांना.